नमस्कार. SHABDADHAN आणि आत्मीय एज्युकेशन आयोजित जागर स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सवाच्या आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. नवरात्र उत्सवाचं महत्व आणि स्त्री शक्तीचं असणारं महत्व आपल्याला गुरु सरांकडून आपण जाणून घेतोय. गुरु सर, आजच्या या भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. आणि जो स्त्री शक्तीचा जागर आहे, कारण सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणमे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असा असणाऱ्या स्त्री शक्तीचा महात्म्य आपण काल पाहिलेला आहे आणि तेही आज आपण पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घेता मी गुरु सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या भागामध्ये आम्हाला मार्गदर्शन करावं.
जागर स्त्री शक्तीचा याच्या तिसऱ्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा जो काही सेशन असणार आहे ते थोडं वेगळं आहे, ते थोडं अनोखं आहे, ते थोड्या काही प्रश्नांना धरून आहे, ते एका कथेला धरून आहे आणि आज बरेचसे काही सजेशन सुद्धा आहेत. आजचा जो त्या महादेवीचा तिसरा आयाम आहे, तिसरं रूप आहे, ते आहे चंद्रघंटा. मागच्या दोन भागामध्ये शैलपुत्री आणि ब्रह्मचारिणीबद्दल आपण पाहिलं. आज आपण पाहणार आहे चंद्रघंटेची कहाणी काय आहे ते. झालं असं की हिमालयाचा राजा राजा हिमावन याची मुलगी पार्वती, तिची लहानपणापासून इच्छा की माझं देवादिदेव महादेव बरोबर विवाह व्हायला पाहिजे किंवा माझा पती साक्षात महादेव हवा. तिनं म्हणजे तिने कुठल्या अशा सामान्य पुरुषाबरोबर विवाह करण्याचा विचार नाही केला. तिने विचार केला की साक्षात देवांचा देव महादेव त्याच्याबरोबर विवाह करण्याचा निर्धार केला. आणि महादेव सतीच्या दुःखामध्ये अनेक वर्ष तपश्चर्येमध्ये लीन होते. जगामध्ये काही चाललंय काही नाही याच्याशी त्यांना काही देणे घेणं उरलं नव्हतं, फक्त ते तपश्चर्येमध्ये होते. आणि पार्वतीने इच्छा व्यक्त केली की महादेवाबरोबर विवाह करायचा आहे. ते महादेव आहेत, ते देवाधिदेव आहेत. एवढं सोपं नव्हतं, पण पार्वतीने तपश्चर्या केली, प्रार्थना केली. त्या हिमालयाच्या गुहेमध्ये तपश्चर्या करणाऱ्या त्या शिवाची सेवा केली आणि वर्षानुवर्षे एक स्त्री आपली सेवा करतीये आणि आपण जशी आहोत तशा तशा रूपामध्ये आपल्याला स्वीकारतीये, आपल्यावर निरपेक्ष प्रेम करते हे पाहून महादेवांनी पार्वती मातेसोबत विवाह करण्यासाठी होकार दिला.
तुम्ही असं म्हणा की हे लव्ह मॅरेज होतं. पण हे पुढे जाणं इतकं सोपं होतं का? नाही. त्यानंतर कथा अशी पुढे जाते की पार्वती मातेने आपल्या घरी सांगितलं आणि राजा हिमावन त्याला माहित होतं की साक्षात महादेवाबरोबर जर पार्वतीचा विवाह होणार असेल तर कुणाला नको. पार्वतीच्या वडिलांनी त्यांना परमिशन दिली आणि ठरलं की पार्वतीचा माता पार्वतीचा विवाह महादेवासोबत येणार आहे आणि तो विवाह विधिवत करायचा असं ठरलं. आणि त्यानुसार महादेव आपली वरात घेऊन राजा हिमावनच्या महालाकडे निघाले. आणि असं म्हटलं जातं आणि अनेक विद्वानांचा हा दावा आहे की जगातली पहिली वरात कुठली असेल, तिचा जो पुरावा कुठला असेल, नोंद असेल, तर ती महादेवाची वरात. आणि महादेव सर्व देवी देवता सर्व ईश्वरांना सोबत घेऊन निघाले. सर सगळे सप्तर्षी सोबत होते त्या वरातीमध्ये, सगळ्या देव्या सोबत होत्या, सगळे देव सोबत होते आणि आणखीन कोण सोबत होतं? सोबत होते सगळी भूत, प्रेत, पिशाच, डाकिनी, स्मशानामधले आत्मे, हे सगळे सुद्धा महादेवांच्या त्या वरातीमध्ये होते. आणि महादेव स्वतः पूर्ण शरीराला चिताभस्म लावून भयानक रुद्र अवतारामध्ये, अघोर अवतारामध्ये नंदीवर बसून त्या वरातीतून निघाले होते. हिमालयाच्या दऱ्यांमधून ती वरात शेवटी हिमावंच्या महालासमोर उभी राहिली. आणि प्रथेप्रमाणे माता पार्वतींची आई राणी मैनावती म्हणजे महादेवांची होणारी सासू त्यांचा औक्षण करण्यासाठी महालाच्या दारामध्ये उभे राहिले आणि त्यांनी पाहिलं की एक अघोर असा दिसणारा व्यक्ती वृषभावर बसून, नंदीवर बसून येतोय आणि त्याच्याबरोबर अनेक देवी देवता आहेत. आणि जशी ती वरात थांबली आणि पुढचे जे देवी देवता होते ते जसे बाजूला झाले आणि तसे सगळी प्रेत, सगळी भूत, सगळी पिशाच त्यांच्या समोर आली आणि त्यांना धक्का बसला की असली कसली वरात आहे. आणि त्या वरातीमधून त्या नंदीवरून उतरून महादेव मैनावतींच्या समोर उभे राहिले आणि मैनावतींनी पाहिलं की अंगाला चिताभस्म लावलेला, जटाधारी, अघोर अडभंग दिसणारा व्यक्ती, भयानक दिसणारा व्यक्ती माझ्या मुलीचा नवरा कसा काय होऊ शकतो आणि माझ्या मुलीने यांना पसंत केलं तरी कसं?
आणि त्यांचं ते अघोर रूप पाहून मैनावती चक्कर येऊन पडल्या आणि शुद्धीत आल्यानंतर त्यांनी पार्वतीला महादेवाशी विवाह करण्यासाठी नकार दर्शवला. त्यानंतर मग पार्वती मातेने काय केलं त्यावर कथा आहे ही चंद्रघंटेची. पार्वती मातेने काय केलं, पार्वती मातेने त्यानंतर चंद्रघंटा देवीचं रूप घेतलं आणि त्या महादेवाकडे गेल्या आणि महादेवाला त्या रूपामध्ये प्रार्थना केली आणि म्हटलं की मला माहिती आहे महादेवा, मला तुमच्या या अडभंग्या रूपाशी, या अघोर रूपाशी काही देणे घेणे नाही, या स्मशानी रूपाशी काही देणे घेणे नाहीये, पण माझ्या आई वडिलांना आहे. तुम्ही मनाने किती छान आहात हे मला माहिती आहे, पण माझ्या आई वडिलांना ते माहित नाही. तुमचं कार्य, तुमचं कर्तृत्व या समाजासाठी, या सृष्टीसाठी, या विश्वासाठी केलेला त्याग, जो काही तुम्ही त्याग केलाय तो मला माहिती आहे, मी तो जवळून पाहिलेला आहे, पण तो माझ्या आई वडिलांना माहिती. तर महादेवा, माझी ही विनंती आहे की तुम्ही त्यांच्यासाठी एक छान रूप घ्या. आणि चंद्रघंटेच्या म्हणजे त्या पार्वती मातेच्या त्या रिक्वेस्ट वरून महादेवाने एक छान राजकुमारचं रूप घेतलं आणि त्यानंतर त्यांच्या दोघांचा विवाह संपन्न झाला. तुम्ही जर या कहाणीकडे थोडं डोळसपणे पाहिलं आणि बिहाइंड the text जर प्रतिकात्मक या कहाणीकडे पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल, इथे एखाद्या मुलीने एखाद्या मुलाला निवडताना, एखाद्या व्यक्तीला निवडताना कुठले कुठले पॅरामीटर पाहायला पाहिजेत याच्याबद्दल अप्रत्यक्षपणे सांगितलं गेलेलं आहे. आज मी पाहतोय की अनेक मुली विवाह करताना किंवा प्रेम करताना अनेक प्रश्नामध्ये गुंतलेल्या असतात की मुलगा प्रेम करायचा आहे किंवा लग्न करायचं आहे, मुलगा निवडताना कसा निवडावा. तर याचे या सेशनच्या शेवटाला मी त्याचे काही एक मुलगा म्हणूनच तुम्हाला त्याचे काही चेक पॉइंट सांगणार आहे. पहिला चेक पॉइंट काय आहे? पहिला चेक पॉइंट आहे की तुम्ही ज्या कुणावर प्रेम कर ज्या कुणाला प्रेम करण्यासाठी निवडताय किंवा ज्या कुणाला तुम्ही आपला जीवनसाथी म्हणून निवडताय, हसबंड म्हणून निवडताय, तो व्यक्ती म्हणून कसा आहे ते पहा. काय मग महत्वाचं आहे? एक नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही ज्याला कुणाला निवडताय तो जर व्यक्ती म्हणून चांगला असेल, ऍज अ पर्सन तो चांगला असेल तर आणि तरच तो एक चांगला प्रियकर होऊ शकतो, एक चांगला नवरा होऊ शकतो आणि पुढे जाऊन एक चांगला पिता होऊ शकतो. तो व्यक्ती म्हणून चांगला नसेल, व्यक्ती म्हणून तो कॉम्प्रोमाइज करणारा असेल, व्यक्ती म्हणून तो नालायक असेल, तर त्याने कितीही तुमच्यासोबत प्रेमाच्या शपथा खाऊ द्या, तो एक चांगला प्रियकर, तो एक चांगला पती, तो एक चांगला पिता कधी होऊ शकत.
त्याच्यामुळे प्रेम करताना असेल किंवा लग्न करताना असेल, प्रत्येक स्त्रीने या गोष्टीकडे लक्ष द्यावं. दुसरा गोष्ट, दुसरा पॅरामीटर, दुसरा चेक पॉइंट की त्याचा स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय हे लक्षात घ्या. तो स्त्रीकडे सन्मानजनक नजरेने बघतो का स्त्रीकडे तो उपभोगाच्या दृष्टीने बघतो, का स्त्रीकडे स्त्री म्हणजे काहीतरी सामान्य आणि काहीतरी काही नाही ती असं काहीतरी कोपऱ्यामध्ये पडलेली काहीतरी एखादं कापड या दृष्टीने बघतो. हे खूप इम्पॉर्टंट आहे. मी इथे एक किस्सा सांगतो. काही दिवसापूर्वी आमच्या इथे एक इन्क्वायरीसाठी ऍडमिशन घ्यायला एक पॅरेंट्स आले होते आणि त्यांच्याबरोबर एक त्यांचा एक मुलगा होता. मी मुद्दामून त्याचं इथं नाव घेईन, त्याचं नाव आहे स्वरूप बोचरे आणि खूप चांगला मुलगा. का चांगला मुलगा? आम्ही एक फॉर्म देतो, इन्क्वायरी फॉर्म, आणि त्याच्यामध्ये त्या मुलाचं नाव, वडील काय करतात, आई काय करतात वगैरे वगैरे असं लिहिलेलं असतं. त्याने त्या फॉर्मवर त्या मुलाचं नाव, स्वतःचं नाव लिहिलं, वडील काय करतात ते लिहिलं, आई काय करतात ते लिहिलं आणि नंतर मी तो फॉर्म पाहत होतो. तर वडील काय करतात त्याच्यावर त्यांनी लिहिलं होतं की वडील नोकरी काय करतात, पण आई काय करते त्याच्या समोर त्याने काय लिहिलं होतं, त्यानं मला खूप इन्स्पायर केलं. बरेच आतापर्यंत जेवढे काही स्टुडंट आले होते त्यांनी आई काय करते याच्या पुढे उत्तर लिहिताना लिहिलं होतं हाऊस वाईफ. पण हा मुलगा पहिला असा मुलगा होता की ज्याने आई काय करते याच्या समोर लिहिताना लिहिलं होम मेकर. तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये काय फरक आहे? फरक आहे, फरक आहे मानसिकतेचा, फरक आहे दृष्टिकोनाचा. आपल्या आईला हाऊस वाईफ म्हणून पाहणारा एक मुलगा किंवा पाहणारा तो पुरुष कोणी असेल ते, आणि आपल्या आईला होम मेकर म्हणून पाहणारा एक व्यक्ती, याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तो जेव्हा म्हणतो की माझी आई होम मेकर आहे, तेव्हा त्याच्या बुद्धीमध्ये हे क्लिअर आहे की ती फक्त हाऊसवाईफ नाही, ती होम मेकर आहे, ती या घराचं निर्माण पण करतीये, ती आमच्या सगळ्यांचं पालन पोषण पण करतीये, तिची या घराच्या उभारणीमध्ये आणि आमचं भविष्य उभारणीमध्ये आम्हाला व्यवस्थित ठेवण्यामध्ये खूप महत्वाची भूमिका आहे. असा दृष्टिकोन ज्या मुलाचा असेल, असा अप्रोच ज्या मुलाचा असेल एखाद्या स्त्रीकडे बघण्याचा, असा मुलगा नेहमीच सर्वश्रेष्ठ आहे तुमच्यासाठी. तर जर निवडायचं झालं तर अशा मुलाला निवडा की ज्याचा अप्रोच हा आहे. स्वतःच्या आईकडे बघण्याचा ज्या मुलाचा अप्रोच असेल त्याच मुलाचा अप्रोच स्वतःच्या पत्नीकडे बघण्याचा किती छान असेल, हे पण लक्षात घ्या. दुसरा चेक पॉइंट काय तर की आमचे सर, मी जेव्हा थिएटर करायचो तेव्हा आमचे एक सर म्हणायचे की बाबा रे, प्रत्येक मुलगा हा मुलींसाठी नटसम्राट होतो. याचा अर्थ काय की एखाद्या मुलीला फसवण्यासाठी किंवा एखाद्या मुलीला आपल्या प्रेमात पडण्यासाठी प्रत्येक मुलगा हा अभिनय करू शकतो.
एक खोटं बोलू शकतो. त्या मुलीला आपण जे आहोत ते नाही असं सुद्धा भासवून देऊ शकतो. एवढंच नाही तर मुलींनी हे पाहावं की त्याचा खरा चेहरा काय, माणूस म्हणून तो कसा आहे, तो जसा दाखवतो, तो जसा बोलतो, विचार करताना सुद्धा तो तसा आहे का, हे पाहणं खूप गरजेचं आहे. अनेक मुलींना हा आता प्रश्न पडतोय आणि अनेक स्त्रियांना, अनेक माता भगिनी, मैत्रिणी, सख्या इथं बघतायत हा कार्यक्रम, तर त्यांना हा प्रश्न आहे की आम्ही लग्न करायचा विचार करतोय, तर लग्न करताना प्रत्येक घरामध्ये एक प्रश्न असतो की पैसा बघायचा की चारित्र्य आणि स्वभाव बघायचा. तर माझी आई याच्यावर खूप छान उत्तर देते. माझी आई नेहमी म्हणते की तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर कधी लग्न करत नाही, तुम्ही त्या व्यक्तीच्या स्वभावाबरोबर लग्न करता. हे मी का सांगितलं? एखाद्या व्यक्तीकडे पैसा भरपूर असेल, संपत्ती भरपूर असेल, पण जर ती स्वभावाने नालायक असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर संपूर्ण आयुष्य काढणं प्रचंड अवघड जातं. ती व्यक्ती तुम्हाला जिवंतपणे नरक यातना भोगायला भाग पाडते. त्यामुळे जेव्हा कधी असा प्रश्न येईल की एखादा मुलगा आलाय तुमच्या समोर, तुम्ही निर्णय घ्यायचा आहे तुम्हाला लग्नाचा, तर जेव्हा कधी तुमच्या समोर असा प्रश्न येईल तेव्हा निवडताना पहिल्यांदा प्रेफरन्स देताना त्या मुलाचं चारित्र्य आणि त्या मुलाच्या स्वभावाला प्रेफरन्स द्या. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा की एकदा काही तुमचा आता विवाह झालेला आहे किंवा एकदा काही तुमच्यात प्रेम झालंय, मी कम्पॅरेटिव्ह दोन्ही बोलतोय, एकदा काही तुमच्यात प्रेम झालेलं आहे किंवा एकदा काही तुमचा विवाह झालेला आहे, तर त्याच्यानंतरची सेकंड स्टेप काय आहे? तर अनेक लोक म्हणतात की understanding is the most important thing in every relation. Am I agree with that? No. मी या मताशी सहमत नाहीये. माझं मत याच्या पूर्णतः विरोधात आहे. मला असं वाटतं की एखाद्या नात्यामधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असेल तर ते अंडरस्टँडिंग. आणि याच्यावर उत्तर देताना सलमान खान या अभिनेत्याचे वडील महान लेखक सलीम खान यांनी खूप छान सांगितलेलं आहे. ते म्हणतात की अंडरस्टँडिंग ही नात्यामधली सगळ्यात वाईट गोष्ट आहे. मग नात्यामध्ये काय असलं पाहिजे? नात्यामध्ये असलं नात्यामध्ये असलं पाहिजे एकमेकांचा तो रिस्पेक्ट आणि जाण जाणीव. कसली जाणीव? की बाबा रे, माझा स्वभाव असा आहे, तुझा स्वभाव असा आहे, ओके, मी रिस्पेक्ट करतो तुझ्या स्वभावाचा, माझ्या स्वभावाचा तू रिस्पेक्ट कर. तुला माझ्या या चार गोष्टी आवडत नाहीयेत आणि मला तुझ्या या चार गोष्टी आवडत नाहीयेत, तर मी एक काम करतो, मी माझ्या या चार गोष्टी सोडतो आणि तू तुझ्या या चार गोष्टी सोड. एकामेकांचा रिस्पेक्ट ठेवून एकामेकांच्या भावनेला आदर करणं, सन्मान देणं, एकामेकाचं ऐकणं, एकामेकाला सजेशन देणं, ही आहे नात्यामधली खरी ताकद. तर तुम्ही ऍज अ स्त्री म्हणून तुमच्या नात्यामध्ये पुढे जाल, एक आई म्हणून सुद्धा तुम्ही तुमच्या नात्यामध्ये पुढे जाल, एक प्रेयसी, तुम्ही एक पत्नी म्हणून सुद्धा तुमच्या नात्यामध्ये पुढे जाल.
आजच्या या सेशनच्या शेवटी मला तुम्हाला एकच सांगायचं की आयुष्याचे निर्णय घेताना भावनिक होऊन पण निर्णय घ्या, प्रॅक्टिकल होऊन पण निर्णय घ्या. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जे काही निर्णय घ्याल तो निर्णय तुमच्यासाठी चांगले फळ देणारा असला पाहिजे. एक स्त्री म्हणून तुमचं अस्तित्व टिकवून ठेवणारा असला पाहिजे. आजच्या या सेशनमध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप छान प्रकारचं तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. जागर स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं SHABDADHAN आणि आत्मीय एज्युकेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित असणाऱ्या कार्यक्रमामध्ये गुरु सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. उद्या भेटू भेटूयात उद्याच्या भागामध्ये. आत्मीय एज्युकेशन पुणे ही संस्था ज्या विद्यार्थ्यांना परदेशामधून एमबीबीएस करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते. स्क्रीनवरती नंबर दिलेले आहेत. नीटमध्ये कमीच मार्क आहेत तर तुम्ही निराश होऊ नका. आत्मीय एज्युकेशन या संस्थेच्या माध्यमातून तुमचं परदेशामध्ये एमबीबीएस पूर्ण करण्याचं स्वप्न साकार होतंय. एकदा ऑफिसला नक्की भेट द्या. सर, तुम्ही मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचंही मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद सर.